अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष, बिग बॉस विजेत्या बारामतीकर सूरज चव्हाणचं अजित पवारांकडून कौतुक. धूमधडाक्यात सुरू असणाऱ्या बिग बॉस मराठीच्या पाचवा सीझन अखेर संपलेला आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सूरज चव्हाणने बिग बॉस मराठी पाचच्या ट्रॉफीवर नाव कोरलंय. सूरज चव्हाण विजयी झाल्यानंतर प्रेक्षक आणि सेलिब्रिटींसह राजकीय नेत्यांनी देखील त्याचं कौतुक केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी बारामतीवर सूरजचं अभिनंदन केलेलं आहे. अजित पवारांनी सूरजसाठी एक खास पोस्ट लिहिली आहे. ajitpawar यांनी आधीच ट्विटर म्हणजेच एक्स मीडियावर पोस्टवर लिहिलेलं आहे की आमच्या बारामतीचा सुपुत्र सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता ठरलेला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करत सूरजनं हे यशोशिखर गाठलेलं आहे. सूरज आपल्या मेहनतीच्या आणि प्रतिभेच्या जोरावर महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला आहे आणि त्याच्या या यशामुळे बारामतीचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान वाढलेला आहे. सूरजला उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Bureau report, S B N Marathi, Baramati.